आज मी आपणासाठी विडंबन काव्य मालिकेचा पुढील भाग घेऊन येत आहे. जुगार विडंबन तडका हे आपल्याला नक्कीच आवडेल. आवडल्यास माझ्या Arunoday या यूट्यूब चॅनलला सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावे आणि ज्यांनी अजूनही सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस केले नसेल त्यांनी फक्त एकदाच जरूर सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन घंटेला प्रेस करावे, ही माझ्या आग्रहाची विनंती आहे. पटपट गाठू या गर्द झाडी, पटपट गाठू या गर्द झाडी, वाट आहे ती नागमोडी, वाट आहे ती नागमोडी, पत्त्याचा डाव मांडूया, बिंदास जुगार खेळूया, खेळूया बिंदास जुगार खेळूया. परेलचा डाव मोठा पैशाचा नाही तोटा, परेलचा डाव मोठा पैशाचा नाही तोटा, पैसा संपून टाकूया, बिंदास जुगार खेळूया, खेळूया बिंदास जुगार खेळूया. रमीची नशा ही लागली, खेळाची रंगत वाढली, रमीची नशा ही लागली, खेळाची रंगत वाढली, गंजीपा पिसून घेऊया, बिंदास जुगार खेळूया, खेळूया बिंदास जुगार खेळूया. महाभारताचा तो खेळ अंगात आलं ते बळ, महाभारताचा तो खेळ अंगात आलं ते बळ, धाडीचा धाक सोडूया, बिंदास जुगार खेळूया, खेळूया बिंदास जुगार खेळूया. जुगार मोठा नखरेबाज, एखाद्या वेळी तो खोलतो राज, जुगार मोठा नखरेबाज, एखाद्या वेळी तो खोलतो राज, जेलची हवा खाऊया, बिंदास जुगार खेळूया, खेळूया बिंदास जुगार खेळूया. प्रत्येक होतो तल्लीन, चर्चा होते गल्लीन, प्रत्येक होतो तल्लीन, चर्चा होते गल्लीन, कोर्टाची पायरी पाहूया, कोर्टाची पायरी पाहूया, बिंदास जुगार खेळूया, खेळूया बिंदास जुगार खेळूया. पटपट पटपट गाठूया धाडी, वाट आहे ती नागमोडी, पटपट गाठूया गर्द झाडी, वाट आहे ती नागमोडी, पत्त्याचा डाव मांडूया, बिंदास जुगार खेळूया, खेळूया बिंदास जुगार खेळूया.